आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा अपमान म्हणजे काय हे आपण काही दिवसापासून बघतोय. काही निवडक व्यक्तींना जर आपण काही बोललो तर तो महाराष्ट्राचा अपमान झाला, अपमान झाला, अपमान झाला असं ते सातत्याने बोलत असतात. कोण आहे ते आपण ओळखून घ्या. आता मित्रांनो, त्या व्यक्तींचा पुळका विरोधकाला आलाय ते कसं सांगतो तुम्हाला. हे गेलेले होते त्यांच्या NDAच्या बैठकीसाठी, यांना बसवलं सहाव्या रांगेत. आता यांनीच म्हणायला पाहिजे की आता महाराष्ट्राचा अपमान झाला, कारण शिंदेसाहेब जेव्हा शहांच्या भेटीला जातात तेव्हा हे म्हणत असतात महाराष्ट्र झुकला, महाराष्ट्र झुकवला जात आहे दिल्ली पुढं. आता NDAच्या बैठकीसाठी संजय राऊत, उद्धव ठाकरे हे गेलेले, त्यांना सहाव्या रांगेत बसवण्यात आलं. त्यावेळेस आशिष शेलार भाजपचे, जे की यांचे विरोधक आहेत, ते म्हणतायत आता महाराष्ट्राचा अपमान झाला. म्हणजे काय म्हणायचं आता, राजकारण कोण कोणासाठी कसं करतंय म्हणजे आपल्या हिशोबाला येईन तसंच बोलायचं. संजय राऊत त्यांना कोणी काय म्हणलं तर म्हणायचे महाराष्ट्राचा अपमान. आता त्यांची इज्जत काढली त्यांच्या NDAच्या घटक पक्षांना, तर भाजपचेच लोक म्हणतायत महाराष्ट्राचा अपमान झाला. बघा तुमच्या बुद्धीला काय पटतंय का, कमेंट करा विसरू नका. खरंच महाराष्ट्राचा अपमान होतोय का यांचं राजकारण चालू आहे?